माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. कशी आहात तुम्ही? मजेत ना? सर्वांना शुभ सकाळ. हे बघा, आज मी तुम्हाला वाळलेली हरभऱ्याची भाजी कशी करायची दाखवणार आहे. माझ्याकडे थोडीच आहे, माझ्या बहिणीने दिली होती आणि थोडी असल्यामुळे त्याला मी चमच्याभरच बेसन पीठ घेतलं, 2-3 हिरव्या मिरच्या, लसूण जिरे आणि लसणाच्या 2-3 पाकळ्या, शेंगदाण्याचं कूट, थोडंसं मिक्सरच्या भांड्यातून चटणी वाटली ना त्याच्यामध्येच पाणी घेतलं आणि आता हे मसाल्याचा डब्बा. तर आपण आता तेल टाकते मी. असं. आणि कधी कधी मध्ये खायला छान वाटते, पण ते आता काय माहिती आहे का, उन्हाळा हे पाऊस आला की त्याला वास यायला लागतो, त्यामुळे ती लवकर संपवून टाकावी लागते. फक्त उन्हाळ्यात तिचे फार टेस्ट लागते. तर आपलं तेल गरम होतं, त्यात मी आता जिरे टाकणार आहे. जिरे टाकते आणि थोडा लसूण टाकून घेते. याला जास्त साहित्य पण लागत नाही, पण चवीला फार छान लागते. बघा, लाल झालं की त्याच्यातच मी हिरवी मिरची टाकून घेते, कारण तिचा कच्चेपणा जातो नंतर मग असं टाकून घेते. हे लसणाचा कच्चा वास मिरचीचा निघून जातो. बघा, आता आपण छान परत येणार आहे असे छान. कसं वातावरण पण पावसाळी असल्यामुळं सारखं ते पालेभाज्या खायला पण खूप धुवून घ्यायला लागतात, खावं तर लागतंच त्या. हे बघा, आता आपल्या ते भाजीचं ते थोडं तळून झालं आहे मसाला, त्याच्यात मी आता पाणी टाकते. मी मिक्सरच्या भांड्यात पाणी ठेवलेलं. जास्त भाजी नाही ना, थोडीच भाजी असल्यामुळे जास्त पाणी टाकणार नाही, थोडंच पाणी टाकणार आहे. बघा बघा, आता त्याला उकळी यायला लागली पाण्याला. असं हाताने आणि मधून मधून मी असं ऐकत असते. छान सांगतात 4 सूत्री वारीची कथा. आता कालच आपली एकादशी झाली, मी देवाला नैवेद्य करून दाखवलं सकाळी. हे बघा, आता 2 चमचे दाण्याचं कूट टाकते, जास्त नाही टाकायचं. हे बघा, दाण्याचं कूट टाकलं मी थोडंसं. आणि नंतर आता आपल्याला हे पीठ असं मिक्स करून घ्यायचं, दोन्ही असं एकत्र करायचं आपलं.
इतका त्याग सहन केला, पण अख्खी ज्ञानेश्वरी लिहिली, पण शब्दानं कोणाला दुखवलं नाही. ही मूल्य
आता हे असं टाकून द्यायचं आपण.
आनंदाचे आवाज मांडूया जगा, ही मूल्य म्हणून आहेत.
काही नाही, असं हटवून घ्यायचं मग फक्त लगेच होते ती. हे बघा, अशी छान उकळती खळखळ.
जाऊ द्या रे. माऊली काय.
समाधीवर डोकं ठेवावं.
लगेच शिजते ती भाजी. हे बघा, लगेच झटपट होणारी भाजी आहे.
ठेवला तर महाराज म्हणावं लागतं.
कशी 10 मिनटं तयार होती भाजी.
मला सांगा, या अलंकापूर नगरीमध्ये आळंदीच आहे, अलंकापूर नगरी आहे.
बघा, थोडंसं कूट पण टाकला आणि छान होती आता शिजती भाजी. ती भाजी वाळलेली असते आणि हे 2 3 4 12 12 13 उकळ्या आल्या की समजायची भाजी झाली.
कुठं कुठं तेलंगणा, आमच्या तेलंगणा
भाकरीबरोबर भाजी पोळीबरोबर छानच लागते. हे बघा, जास्त अशी घट्ट पण नाही झाली पाहिजे, जास्त पातळ पण नाही.
घेतलं. लक्ष्मण गुरुजींसारखं गरिबीत जन्माला आलेलं मुलगं, आई वडील अतिशय गरीब, त्या परिस्थितीतून उभारलं, आळंदीचा आश्रय केला.
बघा,
मायबाप
भाजी हरभऱ्याची भाजी करून तयार झाली आहे. माझ्या पद्धतीने करा तुम्ही, खूप छान लागते.
साधकानं, वारकऱ्यानं,
आणि कसं इथं भाताबरोबर भाकरीबरोबर आपण कशाबरोबर खाऊ शकतो. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब जरूर करा.
संप्रदायाच्या प्रयत्न केले पाहिजे.
शुभ सकाळ.
जीवन.